नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तर तुम्ही पाहू शकता हे जे कस्टमर आहेत ते माझ्याकडे आलेले आहे, ते साड्या वगैरे घेऊन आलेले आहे. तुम्ही पाहू शकता ह्या ज्या खाली साड्या आहेत त्या त्यांनी घेऊन आलेले आहेत माझ्याकडे, blouse म्हणजे साड्या वगैरे घेऊन आले. ते कशासाठी आले ते पण तुम्हाला सांगते. ह्या ज्या साड्या आहेत अगोदर त्या साड्या मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीच्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या साड्या आहेत आणि ऑलरेडी व्यवस्थितरित्या मी काय केलं हे पहा ह्या पद्धतीने blouse. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की साड्यांमध्ये आपण चेक केलं पाहिजे. सर्वप्रथम काय, आपल्या साडीचा जो blouse पीस आपण कटिंग करतोय तो कटिंग करण्या अगोदर आपली साडी कमी तर नाही आहे ना, हे लक्षात घ्यायचं आहे. कारण की जर आता हे आजीबाईंचा blouse म्हणजे आजीबाईंच्या साड्या आहेत, आता साईजनुसार आपण blouse किती आपल्याला ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यावं लागतं, त्यासाठी आपण काय करायचं आहे, साडी चेक करून पाहायची कमी आहे का जास्त आहे. आता ह्या जर blouse एकदम साडी भरपूर होती त्याच्यामुळं काय करावं लागलं, तुम्ही पाहू शकता सा साडीला साडी लावून पाहिली, परफेक्ट बसली. मग मी काय केलं, एकदम परफेक्टरित्या मी आता blouse कटिंग करून घेणार. तर पाहू शकता मी त्यांना हे पण सांगते की एवढा ज blouse जास्त आहे तर तुम्ही कटिंग करू शकतात. त्यानंतर पुन्हा दुसरे तुम्ही ह्या पद्धतीने पाहू शकता, कारण की खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि त्या आपल्याकडून राहून जातात, आपण विचार करत नाही, आपण डायरेक्ट काय करतो, साडी घेतो आणि पीस कटिंग करून टाकतो. तर तसं कधीही करायचं नाही. आणि जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतं त्यावेळेस आपण काय करायचं आहे, प्रत्येक साडी ही अगोदर लावून पाहिजे, कमी भरते का, कमी भरत असेल तर blouse कटिंग करायला लावायचं नाही. त्यांना सजेशन द्यायचं की तुम्ही काय करा, ह्या साडीवर दुसरा blouse आणा, ह्याच कलरचा, परंतु काय करा दुसरा आणा, हे सजेशन द्यायचं आहे. कारण की कमी साडी पूर म्हणजे आता खूप म्हणजे तब्येत असणाऱ्या व्यक्तींसाठी काय होतं, साड्या ह्या कमी पडतात, त्यासाठी त्यांना ना सजेशन द्यायचे आपण की तुम्ही दुसऱ्या साड्या घेऊन या, म्हणजे दुसऱ्या ह्या साडीवर blouse दुसरे घेऊन या, हे blouse तुम्ही कटिंग करू नका. जर नेसत्या पदराला असेल तर, जर पदराच्या साईडला असेल तर कटिंग करावं लागतं. परंतु हे काय झालेलं आहे, ह्यामध्ये साडी ही खूप मोठी होती त्याच्यामुळे blouse कटिंग करून घेतलाय. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने blouse हे साडीचा कटिंग करून घेतलाय. काठा पदराची साडी आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच पद्धतीने काय केलेलं आहे, मी एक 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 साडी घेतलेली आहे आणि blouse कटिंग करून घेतलेत. तर ह्या पद्धतीने, आणि हे सुद्धा तुम्हाला दाखवते आता, ही हे पण blouse आहे तो नेस्ता पदराने आहे, हे पण मी ती स्टेप फॉलो केली. मी अगोदर चेक केलं साडीला साडी लावून की साडी बरोबर आहे का नाही, साडी तर कमी तर नाही आहे ना. आणि नेहमी हे चेक करायचे आपण प्रत्येक वेळेस जेव्हा blouse आपल्याकडं कोणतंही कस्टमर असो, साडी पिको फॉल करायला येऊ नाही तर blouse शिवायला येऊ, अगोदर सर्व चेक करून घ्यायचं. आपल्या साडीला ही जी साडी आहे तिला कुठं फॉल्ट नाही आहे ना, साडीतला पीस आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे का, तो टिकाऊ टिकू शकतो का blouse शिवल्यानंतर, ह्या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत. तर पाहू शकता मी काय केलेलं आहे, एक एक साडी आहे ती चेक करते आणि त्यानुसार मी काय केलेलं आहे blouse साडीतला कटिंग करून घेते. तर तुम्ही पण ह्या स्टेप फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून तुमचा जो blouse एकदा blouse कटिंग केला तर मग पुन्हा जोडता येत नाही. ह्यासाठी काय करायचं आहे, जोडता येतो परंतु तो व्यवस्थित जोडला जात नाही. त्यासाठी आपण स्टेप फॉलो करायचे. अगोदर साडी मोजून पाहायची, कस्टमरांनी सांगू अगर न सांगू अगोदर साडी मोजून पाहायची, जास्त असेल तरच blouse पीस कटिंग करायचा, नाहीतर पुन्हा सांगते त्यांना सजेशन द्यायचं तुम्ही दुसरा पीस आणू शकता. तर ह्यामध्ये पाहू शकता तुम्ही आता ह्या साडीला कुठे पदराच्या बाजूने ते पण दाखवते मी तुम्हाला. ह्या साडीला पदराच्या बाजूने blouse पीस होता, बरोबर. ह्याची पण तीच स्टेप फॉलो केलेली. खूप सुंदर साडी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या साडी ही साडी कमीत कमी तीन हजाराची साडी होती आणि त्यांना दाखवत होते. आणि त्यानंतर मी काय केलं, स्टेप फॉलो केली, साडीला साडी लावून पाहिलेली आहे आणि त्यानंतर हा blouse मी कटिंग करून घेतला आहे. म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे blouse कटिंग करण्या अगोदर कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, blouse कसा आहे, मुख्य किती गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, blouse कसा आहे तो चेक केला पाहिजे, blouse कोणत्या बाजूने आहे तो चेक केला पाहिजे, साडीमध्ये कुठं फॉल्ट नाही ना, तर blouse जेव्हा कस्टमर आपल्याकडे घेऊन येत असतं, साड्या ब्लाऊजसाठी घेऊन घेत असतं, त्यावेळेस आपण काळजी घ्यायची की आपल्याकडून काय प्रॉब्लेम होता का म्हणे, जर भरपाई द्यावी लागली साडीची तर काय करायचं, हा प्रश्नही खूप असतो. त्यानुसार ते कस्टमर मला म्हणत होते ही साडी तीन हजार रुपयाची आहे. म्हणलं हो. तेव्हा मी काय केलं, चेक केलं आणि खरं तीन हजार रुपयाची साडी होती. तर पाहू शकता तुम्ही, म्हणजे खूप सुंदर अशी साडीचं. मला तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, आपण कधीही blouse कटिंग करताना काळजीपूर्वक blouse कटिंग करायचा. कधी कधी blouse हा पदराच्या बाजूने असू शकतो किंवा नेसता पदराकडून, बरोबर. ह्या सर्व स्टेप फॉलो करायच्या आणि त्यानुसार काय करायचं आहे आपल्याला आपले blouse कटिंग करायचे. तर एवढे सारे जे कस्टमर आहे त्यांनी काय, तर पहा मग मी काय केलेलं आहे, सर्व जे ब्लाऊजच्या घड्या वगैरे blouse वगैरे याचा पण blouse कटिंग केला, कारण की त्या क जे कस्टमर होतं त्यांना काय हे blouse शिवायचे नव्हते, त्याच्यामुळे काय केलं त्यांनी साड्या पिको फॉलला आणल्या. मग मी काय केलं, एक एक blouse साडी मोजली, त्यानंतर blouse वेगळा केला. आणि लक्षात ठेवायचं, एकदा असं होऊ शकतं की आपण जर नेसता पदर चेक केला नाही, blouse साडी पूर्ण चेक केली नाही तर भरपाई करून द्यावी लागते. कारण की आपण चुकून कदाचित चुकून कधी काय होऊ शकतं, आपला जो पदर आहे ना, कारण की blouse पीससारखाच पदर निघतो कधी कधी, त्याच्या आपण पदर कापून घेतला तर blouse साडीचं खूप मोठं नुकसान होत असतं. त्यासाठी काळजीपूर्वक साडी प्रत्येक वेळेस चेक करून घ्यायची आहे. blouse साडी कमी आहे का जास्त आहे का सर्व चेक करायचं. आणि बरंच आमचं डिस्कशन झालं सगळ्या गोष्टींवर. मग त्यांनी काय सांगितलं पुन्हा एकदा, मग मी काय केलं, व्यवस्थित सर्व साड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि तुम्ही पाहू शकता माझ्याकडे एवढे सारे कस्टमर येत असतात, नेहमी येतात आणि तुमच्याकडं पण ते आले पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित काम केलं गेलं पाहिजे, व्यवस्थित सर्व गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत, जेणेकरून भरपाई करावी न लागू नये आणि आपल्याला योग्य मोबदला मिळायला हवा. त्यासाठी ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहेत. तर पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलवर ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकनचं बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पण असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तरी ह्या साड्या काय आहेत, त्यांनी मला वायदा केलेला आहे दोन तीन दिवसाच्या आत मला पाहिजेत. तर बरं म्हणलं हो चालेल. त्यानंतर मी त्यांना ह्या साड्या अशा पिशवीमध्ये भरून दिल्या. त्यांना blouse आता शिवायचे नव्हते, ते म्हणले मी नंतर शिवणार आहे. त्याच्यामुळं मग मी काय केलं, त्यांचे blouse देऊन टाकले, साड्या वगैरे घेऊन ठेवून घेतल्या, चेक केल्या, सगळ्या व्यवस्थित होत्या. पीस.